श्री swami samarth, जय जय swami samarth. श्री swami samarth महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swamibol या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आज स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, तू काळजी करू नकोस, तू फक्त शांत राहा. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत, त्यामुळे तू कोणतीच काळजी चिंता करू नकोस. फक्त तू तुझ्या स्वतःवरचा विश्वास कधीच ढळू देऊ नकोस. स्वतःवर कधीच संशय घेऊ नकोस. स्वतःवर खूप प्रेम कर आणि ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी मागे सोडून द्या. त्यांच्यापासून तुम्ही पूर्णपणे डोळे झाकून घ्या. आता फक्त तुम्ही स्वतःवर लक्ष द्या. तुम्हाला आजपर्यंत खूप दुःख, त्रास हा मिळालेला आहे, पण आता सुख तुमची वाट पाहत उभे आहे. जे तुम्हाला सोडून गेलेले आहेत त्यांना तुम्ही जाऊ द्या, त्यांच्यापासून तुम्ही मुक्त व्हा. जोपर्यंत तुम्ही त्यांना सोडणार नाही, त्यांना विसरणार नाही, तोपर्यंत तुम्ही समोर असलेले सुख घेऊ शकणार नाही. त्यामुळे बाळा, तुम्ही पहिला स्वतःला त्या नकारात्मक विचारातून पूर्णपणे स्वतःला रिकामे करा आणि आता तुमच्यासाठी सर्व चांगलेच घडणार आहे. आम्ही तुम्हाला खूप काही चांगले असे देणार आहोत, जे फक्त तुमचेच असेल, तुझ्यासाठीच असेल. बाळा, तुम्ही एक पवित्र आत्मा आहात. तुम्ही स्वतःला ज्या पण गोष्टीमध्ये ढाळाल तुम्ही तसेच बनाल. म्हणून स्वतःला ओळखा, स्वतःवर काम करा, ध्यानधारणा करा, स्वतःला वेळ द्या, स्वतःवर प्रेम करा आणि तुमचे नवीन आयुष्य तुमची वाट पाहत उभे आहे. त्यामुळे मागच्या भूतकाळाकडे पाठ करून पुढे लक्ष देऊन नुसता चालत राहा.
आणि तुम्हाला घडवण्याचे काम तुमची ही आई करणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त आमच्यावर विश्वास ठेवा आणि स्वतःवर देखील विश्वास ठेवा. सगळे तुमच्यासोबत चांगलेच घडणार आहे. तुमचे नवीन रूप बघून तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित होणार आहात. खूप सारे चमत्कार तुमच्या जीवनात घडणार आहेत. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझ्यासोबत आता इथून पुढे सर्व चांगलेच होणार आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, तू जे स्वप्न पाहिलेले आहेस तुझी ती सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. तुम्हाला जे काही हे फळ मिळत आहे ते तुमच्या आमच्यावरच्या अटूट विश्वासामुळेच तुमच्यासोबत या सर्व चांगल्या गोष्टी घडणार आहेत. तुम्ही कधीच स्वतःला कमजोर समजू नका, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुम्ही कधीच स्वतःला कमजोर समजू नका. स्वतःवर कधीच अविश्वास दाखवू नका. तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही कोणतेही काम करू शकता. त्यामुळे स्वतःला ओळखा, त्यासाठी ध्यानधारणा करा. तुमच्यात खूप प्रेम आहे. तुमचे हृदय खूप साफ आणि स्वच्छ आहे. तुम्ही खूप ज्ञानी देखील आहात. तुमचे ते ज्ञान ओळखण्याची तुम्हाला गरज आहे. तुमचे विचार स्वच्छ साफ असणे खूप गरजेचे आहे. तुम्ही जसा स्वतःबद्दल विचार करता तसेच तुम्ही बनत असता आणि तसेच तुमच्यासोबतही घडू लागते. म्हणून तुमच्या विचारांवर लक्ष ठेवा. नेहमी सकारात्मकच विचार करा. तुम्ही स्वतःवर जेवढे लक्ष द्याल तेवढे तुम्ही स्वतःला ओळखू लागाल. तुम्ही तुमच्या अंतर्मनाशी जोडण्याचा प्रयत्न करा. आमचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. तुम्ही आमची जी भक्ती करत असता, तुमची ती भक्ती पूजा तुम्ही अगदी मनापासून प्रामाणिकपणे करत असता. तुम्ही खूप साफ मनाचे आहात.
म्हणून तुमच्या त्या भक्तीची शक्ती नेहमी तुमचे रक्षण करत असते. कितीही मोठे संकट तुमच्यावर येऊ दे, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याआधीच टळत असते. तुम्ही आमची भक्ती करत असता, तुमची तीच भक्ती तुमची शक्ती आहे. बाळा, तुम्ही आम्हाला इकडे तिकडे कोठे शोधू नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला आमच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. पण बाळा, आम्ही दुसरीकडे कोठे नाही, आम्ही तुझ्या अंतरात्म्यातच आहोत. फक्त तू तुझ्या अंतरात्म्याशी स्वतःला जोड, तुला आमचेच दर्शन मिळेल. तुम्ही आमच्याशी जोडले गेलेले आहात. तुम्ही नेहमी तुमचे कर्म चांगले करण्याचा प्रयत्न करत असता. तुम्ही आमचे सर्व म्हणणे नेहमी लक्ष देऊन ऐकता आणि त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न देखील करता. जरी कधी तुमच्याकडून कधी छोटीशी जरी चूक झाली तरी तुम्ही लगेचच आमची माफी देखील मागता आणि नेहमी तुम्ही या ब्रह्मांडाशी कृतज्ञता देखील व्यक्त करता. हे पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. बाळा, तू कोणत्याच गोष्टीला घाबरू नकोस. स्वतःवर कधीच अविश्वास दाखवू नकोस, कारण आम्ही नेहमी तुझ्याबरोबरच आहोत. तू घाबरू नकोस, सगळे तुझ्यासोबत चांगलेच होणार आहे. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असणारच आहेत. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री swami samarth लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री swami samarth. जय जय swami samarth.